साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दानोळीच्या मराठा बांधवांनी काम बाजूला ठेवून मुंबईला यावे, धनाजी चुडमुंगे यांचे आवाहन. मराठा आरक्षणासाठी येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदानात उपोषणास बसणार आहेत. त्यांनी मराठा आरक्षणासाठी ही आरपारची लढाई करणार असल्याचे सांगितले असल्यामुळे हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी दानोळीतील मराठा समाजातील तरुणांनी मुंबईला येण्याची तयारी करावी, असे प्रतिपादन धनाजी चुडमुंगे यांनी केलं. ते अंबाबाई मंदिरात झालेल्या नियोजन बैठकीत बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक मानाजीराव भोसले गुरुजी हे होते.
एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील उपोषणास बसणार आहेत. त्या उपोषणास शिरोळ तालुक्यातील मराठा बांधवांनी सहभागी व्हावं यासाठी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे हे गावागावात नियोजन बैठका घेत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी मंगळवारी सायंकाळी दानोळी येथे बैठक घेऊन आपल्या मुलाबाळांचे भविष्य घडवण्यासाठी कामधंदा थोडे दिवस बाजूला ठेवून मुंबईला धडक देण्यासाठी या लोकशाहीमध्ये आपले प्रश्न सोडून घ्यायचे असतील तर त्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरायची तयारी ठेवावी लागते, तरच सरकार त्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहतं. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी यावेळी आंदोलनात येण्याचे आवाहन चुडमुंगे यांनी दिलं. स्वागत जिल्हा उपाध्यक्ष उदय होगले यांनी केले तर आभार सुरेश केकले यांनी मानले. दरम्यान आंदोलन अंकुशचे राकेश जगदाळे व जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी अमित दळवी, विजय दळवी, राहुल दळवी, दत्तात्रय जगदाळे, उदय राऊत, उमेश केकले, गणेश साळुंखे, प्रमोद बाबर, बाळू भोगावे, सावकर दळवी, अतुल माने, बंडू राऊत, रुपेश भोसले, दीपक सावंत यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दानोळीहून महेश पवार.